भावकीतला वाद, शेतात जायला रस्ता नाही, मग अशा परिस्थितीत काय करायचं? तर अशा प्रकारे कायदेशीर पद्धतीने मिळवा हक्काचा रस्ता. शेती म्हटलं की त्यात भावकी किंवा शेजाऱ्याशी भांडण आलंच. या भांडणामुळे अनेक लोकांना शेतीच करता येत नाही. मात्र त्याचं मुख्य कारण म्हणजे शेतात जाण्यासाठी रस्ता नसणे. त्यामुळे शेतात जाण्यासाठी रस्ता नसल्याच्या अनेक तक्रारी येत असतात. त्यामुळे कायदेशीर रस्ता नेमका कसा मिळवायचा, त्यासाठी काय करावे लागते याबद्दलची माहिती जाणून घेऊयात. शेत रस्ता कायदा काय सांगतो? तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 143 अन्वये या कायद्याअंतर्गत शेतकरी रस्त्यासाठी अर्ज करू शकतात. यासाठी शेतकऱ्यांना तहसीलदारांकडे लिखित स्वरूपात अर्ज करावा लागतो. त्यानंतर तुम्ही कशाच्या आधारे हा अर्ज करत आहात ते अर्जात नमूद करावे लागते. तसेच त्यानंतर अर्जाचा विषय म्हणून शेतात येण्या जाण्यासाठी जमिनीच्या बांधावरून कायमस्वरूपी रस्ता मिळण्याबाबत अशा विषयाचा मायना नमूद करावा. त्यानंतर सदर अर्जामध्ये अर्जदाराचे नाव, गाव, तालुक्याचे नाव आणि जिल्ह्याचे नाव असायला हवे. तसेच अर्जदाराने आपल्या शेतीचा तपशील देखील द्यावा. अर्जासोबत कोणती कागदपत्रे जोडावी? अर्जदाराचा ज्या जमिनीवर शेतरस्त्याची मागणी केली आहे त्याचा कच्चा नकाशा अर्जासोबत जोडणे गरजेचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा जमिनीचा सातबारा उतारा, शेजारील शेतकऱ्यांची नावे, पत्ते आणि त्यांच्या जमिनीचा तपशील देणे महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर अर्जदाराच्या जमिनीचा न्यायालयात काही वाद सुरू असेल तर त्या संबंधित असणारे कागदपत्रे अर्जाला जोडणे गरजेचे आहे. त्यानंतर रस्त्याची गरज आहे का हे तपासलं जातं. शेत रस्त्याची मागणी करणाऱ्या शेतकऱ्याचा अर्ज तहसील कार्यालयात प्राप्त झाला की शेजारच्या शेतकऱ्याला नोटीस पाठवून त्यांना त्यांचे म्हणणे मांडण्याची संधी दिली जाते. तसेच अर्जदाराला शेतरस्त्याची खरोखरच गरज आहे का याचीही तहसीलदारांकडून प्रत्यक्ष स्थळाची पाहणी करून खातरजमा केली जाते. एकदा का ही प्रक्रिया पूर्ण झाली की मग तहसीलदार शेतरस्ता मागणीच्या अर्जावर निर्णय घेतात. मग त्यानंतर तहसीलदारांनी अर्जदार शेतकऱ्याचा अर्ज मान्य केला तर शेजारील शेतकऱ्याच्या बांधावरून अर्जदार शेतकऱ्याला रस्ता देण्यासाठीचा आदेश काढतात. यामध्ये शेजारच्या शेतकऱ्याच्या शेतजमिनीचे कमीत कमी नुकसान होईल याची काळजी घेतली जाते आणि 8 फूट रुंदीचा रस्ता अर्जदार शेतकऱ्याला मंजूर केला जातो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.